नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल सिंहगड कॉलेजवरती जो गदारोळ झाला, म्हणजे पुणे हे शिक्षणाचं माहेरघर संबोधलं जातं आणि या पुण्यामध्ये सिंहगड कॉलेज आहे. सिंहगड म्हणजे नवले यांचं नवले इन्स्टिट्यूट म्हटलं जातं ते सिंहगड कॉलेज. या कॉलेजवरती लॉला ऍडमिशन घेण्यासाठी CETतून नंबर लागलेले एक दिव्या शिंदे म्हणून, जिचं सरकार म्हणून युट्यूबला अकाउंट आहे, या दिव्या शिंदेचा नंबर लागला होता. परंतु या कॉलेजचा जो भ्रष्टाचार आहे, ही कॉलेजचं जे कॉलेज आहे, या कॉलेजनं या दिव्या शिंदेला कशा पद्धतीनं ऍडमिशन नाकारलेलं आहे आणि त्या ठिकाणी लाखो रुपयाचं डोनेशन घेऊन ती दुसऱ्याला सीट दिलेली आहे. आणि त्यानंतर मात्र त्या दिव्या शिंदेने पत्रकार घेऊन जाऊन, सामाजिक कार्यकर्ते घेऊन त्या कॉलेजचा भ्रष्टाचार कशा पद्धतीनं चव्हाट्यावरती आणलेला आहे, हा दिव्या शिंदेचा संपूर्ण व्हिडिओ आपण माझ्या युट्यूब चॅनलवरती बघू शकता की कशा पद्धतीचं काय झालेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चर्चा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आणि बघा, हा पहिल्यांदाच आपण दिव्या शिंदे यांचा हा जो व्हिडिओ आहे हा बघा.
तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस? जयंत पाटील कोण आहे CET सेलचे? जयंत पाटील माहिती का? काय काल काय बघितलं नाही का? काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको. काल बघितलंय ना? काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं CET सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्यासमोर सांगा की यात CET सेलची चूक आहे.
CET सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात CET सेलनी डोळे बंद केले होते. मला चार का चार वेळा राऊंड द्यायला लावला CET सेलनी, तोपर्यंत CET sale झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन. बोलले अहो, लय व्यवस्थित बोलतोय.
2 मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं. यांनी मला 4 तास नाही, मला 8 तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे करा, माझ्याकडे करा लाईव्ह, माझ्याकडे लाईव्ह.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ऍडमिशन CET सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि CET sale आणि CET sale आणि CET sale आणि CET sale कडून चूक झाली.
CET सेलच्या ऑनलाईन
CET सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते CET सेलकडे, CET sale म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की CET सेलकडे जा, CET sale म्हणते कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. 3-3 लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी 3-3 लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे गेले. ते माझं सीट काल यांनी मला 7 वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन? जर माझी प्रोसेस चालू होती.
तू असं बोलू नकोस.
मी बोलू शकते.
पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा तुम्ही.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
पोलिसांना त्याला घेऊन ये.
अरे माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुझ्या बापाचं बोलतोय.
मला सांगू नकोस तू. प्राध्यापक आणि तू इन्फ्लुएन्स काय, कुणाला इन्फ्लुएन्स करतेस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नकोस.
कोणता प्राध्यापक?
प्राध्यापक कसं काय सांगताय?
तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध?
तू आम्हाला the less का डोनेशन?
7 वाजता मला बोलतोय, 7 वाजेपर्यंत.
कुणाला the less donation?
कोणतं डोनेशन?
हो, त्या शालूला फोन
कसलं
हा, म्हणजे तू
लाव.
डोनेशन द्यायचं?
माझ्याकडून डोनेशन मागतोय? तू माझ्याकडून डोनेशन मागतोय?
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं तुला.
कसलं डोनेशन दिलं?
ए.
करा पोलीस. शिवाजी पवार कोण आहे? पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील. बोला.
विजय सर, पोलिसांना फोन करा तुम्ही.
यांना काल सरळ सरळ CET सेलनी सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे. माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजनी घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं. लेखी दे, दे लेखी दे.
लेखी देतोय आम्ही. प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही कॅन्सल केलेलं लेखी देतो.
आता मला दे लेखी.
धीरज, हॅलो
बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका, माझा लेखी द्या कॉलेजकडून.
धीरज, हे एक कुठल्या तरी संघटनेची विद्यार्थिनी आली आहे आणि ती आम्हाला इथे धमकावते कॉलेजमध्ये.
संघटना नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा.
पोलीस पाठवा इथं. भारती पोलीस 112.
मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडं, इकडचं तिकडचं, इकडचं तिकडं फिरवताय. हा माणूस बोलला 5 मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. 7 वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बाबाला ऍडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती? आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यावरती मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं
हा? एक एक वर्ष काय फाशी घ्यायची का लोकांची?
अहो, आता आम्ही काय
तुम्ही?
त्यांनी मला काल जे जे सांगितलं, CET sale कडून मेल पाहिजे, मी आणला.
करणार?
नाही, फोनवरती नाही बोलणार, इथं यायला सांगा. मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला.
त्यांनी मला सांगितलं लिहून दे, मी दिलं. CET सेलचा मेल मी आणून दिला. मला म्हटले आम्ही विचार करतो, विचार करायला टाइम दिला.
सगळं दिलंय व्यवस्थित मागितलंय ते.
7 वाजता मी जेव्हा 5 मिनिटांनी आले, मला म्हटलं आम्ही विचार करतोय. हा माणूस मला म्हटला नाही होणार, इथं सगळे ऍडमिशन फुल झाले. मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर. माझी ओळख इथं मी
म्हणजे हे काय कमी समजतात का काय? का जे जे पेट्या घेऊन येतात त्यांचेच ऍडमिशन करता?
लिहून द्या. कागदाचं नोटपॅड असेल ना, कॉलेजचं नोटपॅड आहे ना, ब्लँक कागदावर काय मॅनर्सफुली करा. Notepad from the college, कोणता कोरा कागद नाही.
लेटर हेडवर द्या.
मॅडम, तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते, तुम्ही स्वतः बघितलंय.
शांत नॉर्मल बोल फक्त.
तुम्ही मला जे जे सांगितलं मी ते ते सगळं केलं.
या विषयावर शांत होऊन
माझं वर्ष वाया जात आहे.
आणि त्रास देता कामा नये. सिंहगड लॉ कॉलेज.
हा, काय धमकवलं? काय धमकवलं?
नाही नाही नाही,
काय असतं माहितीये ना दादा तुला? हाडामासाची चळवळीची आहे. ज्या दिवशी अंगावरती जाईल ना, रक्ताने भरलेला असतील, याला अंगावरती जाणं म्हणतात. माझ्यामध्ये पडू नको. मी कोणाला घाबरत नाही. सत्यासाठी चळवळ चाली, लोक आत्महत्या करतात आहे. तुझं ऍडमिशन झालंय, तू मला बोलू नको. पोरं 3-3 आणि 4-4 लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही. तू काल होता इथं, त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय, त्याला सांग लेखी द्यायला. मी माझं वर्ष वाया घालवणार नाही. अंगावरती जर परत जर बोलला तर मी तुला दाखवील अंगावरती जाणं काय असतं. कोणते शब्द तुला तळतळ नाही कळत आहे? हा, बीडला असलेल्या माणसाला फोन करतात आहे, तुझा नंबर इथं लागलाय, 1 तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल, नाही तर दुसऱ्याला दिलं जाईल. आम्ही मूर्ख आहे? मला लेखी द्या, मी इथून चालली जाईल. मला लेखी हवंय, ते पण कॉलेजच्या नोट पॅडवरती. काल तुम्ही जे जे बोललो, CET सेल कडून मेल मी आणून दिला. तुम्ही मला मी लिहून दिलं. माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा. कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या, मी इथून चालली जाईल. मी माझं वर्ष वाया घालवतीये. हे सर मला म्हटले, प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर. हे त्यांचे शब्द आहेत मला. माझी ओळख, मी दिव्या शिंदे, आंबेडकरी चळवळीची, भारताचे एकमेव नेतृत्व, ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय. मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते. त्यांनी मला दिवसभर पळवलं. ते मला म्हटले CET सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन CET सेलनी जर आक्षेप घेतला, कॉलेजला दंड पडल, तू लिहून दे. मी लिहून दिलं. त्यांनी बोलले, CET sale कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुला ऍडमिशन देऊ. मेल आलाय CET सेलचा, त्यांना तो सुद्धा दिला. हा माणूस मला बोलला 5 मिनिटं मेल बघतोय, चर्चा करतोय, मला बाहेर पाठवलं. मी बाहेर गेले. अर्ध्या तासानं जर मी आले की ह्यांनी मला का नाही बोलवलं? तो माणूस मला म्हटला, जा घरी, ऍडमिशन फुल झाले. जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे, ऍडमिशन कुणाला दिलं, मला का नाही सांगितलं? तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं. माझा नगरला नंबर लागला होता. मी 4 तास ट्रॅव्हल करून इथं आले. माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीकडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती 1200 पैकी 756 मार्क्स मला भेटले, हेच मी तिथं नमूद केलं. यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं, सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक. तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले. CET sale स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय, जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात. डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल. पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर. इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर. हाडाचं रक्त करून आम्ही इथं आलोय. एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखं आहे विद्यार्थ्यांना. एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळपासून दादा कोण होता, परदादा कोण होता, सगळं तुम्ही करताय.
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट.
हा, बरोबर की नाही? मग तुम्ही काय म्हटले, CET कडून मला मेल आला, मी आणलं.
आता आता
गव्हर्नमेंटला इथं उभा करू का मी?
जस्ट लिसन, आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इश्यू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू.
मला तुम्ही लेखी द्या ही CET सेलची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या.
पण त्याच्यावर
ते मला काल म्हटले की CET sale कुणाचे पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतं. जर असं आहे तर उद्या मृत्यूपत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर CET sale तो व्हेरीफाय करणार. याचा अर्थ असा होतो, कुणाचे पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे CET sale verify करेल, बरोबर? जर CET सेल आक्षेप घ्यायचा होता, आधीच घ्यायचा होता. हेच चालू आहे.
आता तेच येतं.
पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी, काही प्रॉब्लेम नाही. त्या मॅडमला विचारा, त्या काल त्या साक्षी आहेत. काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय, शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय. सर, त्या मॅडम मला काल बोलल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, हे जे मला आज भाषेवरून बोलतात आहे ना सर, हे जे आज मला भाषेवरून बोलतात आहे ना, नाही ना, ऐका ना, मी काल स्टुडंटच्या हैसियतने आले होते.
आपण स्टुडंट आहे,
आले होते की नाही मॅम? तुम्ही साक्षी आहे. आले होते की नाही? मी वाईट शब्द वापरला नाही.
आपण स्टुडंट आहे बाळा.
आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये. घसा कोरडा झालाय सर. नगर ते पुणे, पुणे ते चंद्रपूर मला जायचंय.
नगरचं अलॉटमेंट झालं म्हटलं.
ह्याच्यामुळे कॅन्सल केलं, आता ते पण देत नाहीत, सगळे फुल झाले. हं? मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते. I was very mannerful, I was very kind.
We are highly educated people, sir. We are not talking shit. पण कसं असतं, जर तुम्ही आमचा अंतच बघताय.
सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे. आणि विद्यार्थ्याची मानसिकता पण समजू शकतो.
सर, मला सांगा, CET sale कुणाला फोन करतं, कुणाला फोन करेल? त्यांनी माझ्यासाठी केला? शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का? ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध्या रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील. आणि मॅडम काय म्हणतात, ते तुझ्या लय ओळखी आहेत ना सर, ओळखीवरती मी इथे यायचे असते तर आता इथं नसते, मी कॅबिनेटमध्ये बसले असते. एवढी मोठी माझी हे संघटना, कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून, राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत, तुम्ही बघा. ओळख जर दाखवायची असती, मी कालच दाखवली असती की मी कोण आहे आणि कोण नाही.
आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला असेल. बघा कशा पद्धतीनं त्या दिव्या शिंदेचं जे ऍडमिशन झालं होतं या कॉलेजेसनं जाणीवपूर्वक नाकारलेलं आहे. म्हणजे आज शिक्षण एवढं महाग झालेलं आहे की शिक्षण घेणं हे कठीण होऊन बसलेलं आहे. हे जे कॉलेजेसवाले आहेत, कॉलेज आहेत, हे फक्त आणि फक्त पैसा. आणि त्याच्यात असं झालेलं आहे की हे कॉलेजची जी मंडळी आहे सगळी, ही सगळी राजकारणाशी रिलेटेड आहेत. म्हणजे कुठल्या ना कुठल्या राजकारण्याशी त्यांचं साटलोट आहे, जवळचे संबंध आहेत आणि या संबंधांमुळं हे <clears throat> फक्त आणि फक्त पैशाकडं. आता ज्या ज्या कॉलेजेस आहेत, मोठे मोठे जे कॉलेजेस आहेत, ही सगळी राजकारणी लोकांच्या रिलेटेड आहेत. त्याच्यामुळे या कॉलेजेसवरती काहीही कारवाई होत नाही. जरी कोणी येऊन गोंधळ केला, तक्रार देण्याचा प्रयत्न केला देखील तरी देखील पोलीस महोदय देखील तक्रार घेत नाहीत. आता CET मधून ऍडमिशन झालेल्या मुलीनं त्या कॉलेजला जाऊन जाब विचारला की माझं ऍडमिशन झालेलं असताना तुम्ही ऍडमिशन माझं नाकारण्याचा अधिकार काय? हे या मुलीनं आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की कशा पद्धतीनं तिला ऍडमिशन मिळालं आणि या कॉलेजेसनं जे नाकारलेलं आहे ऍडमिशन तिचं, त्याबाबत तिनं लॉ कॉलेजला जाऊन तिथं जे कॉलेज म्हणजे व्यवस्थापन आहे, या व्यवस्थापनाचं कशा पद्धतीनं वाबाड काढलं आणि कशा पद्धतीनं त्या व्यवस्थापनाची पोलखोल केली हे आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. परंतु मला एवढंच सांगायचं की महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती झालेली आहे की <clears throat> ऍडमिशन घेणं म्हणजे शाळा शिकणं आणि दवाखाना करणं हे एवढं महाग झालेलं आहे की भयानक असं झालेलं आहे. म्हणजे हे सरकार कुठलं जरी असलं, महाराष्ट्र राज्यात सरकार कोणतं जरी असू द्या, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो, या कोणत्याही सरकारला याचं काही देणं घेणं नाही, काहीही सोयर सोतक नाही. म्हणजे यांना काहीच वाटत नाही. हे फक्त पैशाचे भुकेलेली माणसं आहेत, हे नोटा खाऊनच मरतील असं एकंदरीत आपल्याला दिसतोय. आणि ह्या कॉलेजचे जे व्यवस्थापन आहे, आता ह्या कॉलेजचे चेअरमन आहेत नवले गुरुजी.
ते शरद पवार यांच्या रिलेटिव्ह आहेत, शरद पवार यांच्या जवळचे आहेत आणि त्यामुळंच अशा या व्यक्तींवरती कारवाई केली जात नाही. पोलीस प्रशासन देखील कारवाई करण्यास घाबरतं. उद्या जर आपण कारवाई केली तर उद्या हे लोकांनी जर आपल्यावरती कारवाई केली तर काय करायचं, असं म्हणून कुठंतरी हे गप्प बसतायत. आता ही जी मुलगी आहे दिव्या शिंदे, या दिव्या शिंदेचं इंस्टाग्रामवरती <clears throat> सरकार नावाचं अधिकृत हँडल आहे, म्हणजे खाता आहे. या दिव्या शिंदेला जवळपास रोज 7-8 लाख लोक <clears throat> बघत असतात आणि एवढी लोक बघत असताना देखील म्हणजे ही मुलगी पॉप्युलर आहे आणि असं असताना देखील हे जे कॉलेज आहे, कॉलेज या विद्यार्थिनीला जर प्रवेश नाकारत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्याची गोष्ट काय म्हणावी लागेल. आणि या मुलीनं काल मी एक तिची मुलाखत घेतली, त्या मुलाखतीमध्ये देखील तिनं सांगितलेलं आहे की मला जवळपास 2000 विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रामधून फोन आलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा आमच्या बाबतीत देखील असंच घडलेलं आहे. कॉलेज प्रशासनाने आमच्याकडून पैसे मागण्यात आलेले आहे, आमचे नंबर लागले असताना देखील कॉलेज प्रशासनानं ते नाकारलं आणि आम्हाला डोनेशन मागितलं आणि डोनेशन देण्यास आम्ही नकार दिला, म्हणून या कॉलेज प्रशासनानं आमचा देखील नंबर लावला नाही, म्हणजे आम्हाला देखील तिथून हद्दपार केलेला आहे. मग जर अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये जर घडत असतील तर या सरकारला काय म्हणायचं? म्हणजे ज्यांचे CETतून नंबर लागलेले आहेत अशा विद्यार्थ्यांवरती देखील विद्यार्थ्यांना देखील घेतलं जात नाही. म्हणजे ह्याला आता काय म्हणलं पाहिजे? म्हणजे शिक्षण एकतर सरकारनं फ्री एज्युकेशन दिलं पाहिजे, म्हणजे शिक्षण मोफत दिलं पाहिजे, परंतु मोफत शिक्षण तर लांबच राहिलं, परंतु जे शिक्षण आहे ते देखील आमच्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. म्हणजे आपण जेवढा पण निषेध करू या कॉलेजचा, तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्याच कॉलेजांचा, शिक्षण मंत्र्यांचा, या सर्वांचा जेवढा निषेध करू तेवढा कमीच आहे. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना खरा तर न्याय मिळाला पाहिजे, परंतु हा न्याय मिळताना आपल्याला कुठंतरी दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जाणीवपूर्वक या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम हे सरकार करते. आज जर युवा पिढी जर बिघडली, युवा पिढीला जर शिक्षणापासून दूर ठेवलं आणि युवा पिढीचा जर उद्रेक झाला तर मात्र देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ व्हायला वेळ लागणार नाही. आपण पाहिलं की आपल्या शेजारी नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश अशा देशांचं काय झालेलं आहे. अशा देशांमध्ये देखील युवा क्रांती घडली, युवा मुलांनी तिथले सरकारच्या सरकार उलथून टाकलेले आहेत, हे देखील आपण पाहिलेलं आहे. आणि असाच काहीसा प्रकार देखील महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरू आहे. आता CETचं ॲडमिशन असताना देखील अशा नियमांचं उल्लंघन. आता ह्या लॉ कॉलेजच्या ज्या प्राचार्य आहेत शिल्पा गायकवाड यांच्यावरती देखील कारवाई करावी म्हणून मागणी होत आहे. आणि हा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी देखील याबाबत चिंता व्यक्त केली आणि या गोष्टीचा जाहीर निषेध नोंदवलेला आहे की बाबा, जर ॲडमिशन मिळालेलं असताना देखील जर अशा पद्धतीनं त्या विद्यार्थ्याला मनस्ताप सहन करावा लागत असेल तर मग महाराष्ट्रातल्या शिक्षणाची व्यवस्था काय आहे? देशामध्ये फ्री एज्युकेशन मिळालं पाहिजे असं सर्वसामान्य माणसाची देखील व्यथा आहे. तर बघा, या दिव्या शिंदे यांना देखील न्याय मिळावा आणि महाराष्ट्रातल्या जे काही विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना देखील न्याय मिळावा आणि जे कॉलेजेस अशा पद्धतीनं ॲडमिशन रद्द करतात त्यांच्यावरती कठोरातल्या कठोर कारवाई ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी करावी, हेच सर्वसामान्य जनतेची महाराष्ट्रातल्या अपेक्षा आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.